पवार गटाकडून मुदत वाढ मागितली आमच्या वकिलांनी त्यांना विरोध केला पण अध्यक्षांनी वेळ मागितला मला वाटले आज आमची साक्ष होईल पण आता तेवीस तारीख दिली असल्याचं स्पष्टीकरण जयंत पाटील यांनी दिलं अनिल पाटील हेच दोन हजार मध्ये आमच्या पक्षात आले त्यांना आमचा पक्ष कसा चालतो त्यांना माहीत नाही पुढं मला याबाबत काहीच माहीत नाही ती कोणी आता शपथपत्र दाखल केलं असल्याचं स्पष्टीकरण जयंत पाटील यांनी दिलं मन जरांगे पाटील यांच्याबाबत बोलताना ते म्हणाले सरकारने वेळोवेळी आश्वासनं दिली सुद्धा त्यांना वेळ वाढवून दिला आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आवाहन केलं असल्याचं म्हणत एक प्रकारे टोला लगावला एन सी पी लोकसभा सांगलीबाबत बोलताना म्हणाली सांगली लोकसभा तथ्य आहे मात्र महाविकास आघाडीच्या नियमानुसार इथं अशा जागेबाबत बोलणं योग्य नसल्याचं राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी म्हटलंय समोरच्या बाजूने अजित पवार यांच्या गटाकडून मुदतवाढ मागण्यात आली आमच्या वकिलांनी त्याला विरोध केला पण अध्यक्षांनी त्यांचा निर्णय घेतला आणि त्यांनी आता तेवीस तारखेपासून हिअरिंग ठेवलेलं आहे आज मी ह्या अपेक्षेने आलेलो की माझी साक्ष आज होईल परंतु आता ती तारीख तेवीस तारीख निश्चित करण्यात आली आहे कारण विरोधी बाजूच्या वकिलांनी आम्ही जे फाईल केलेले ॲफिडेविट्स आहेत ते वाचण्यासाठी आणि तयारी करण्यासाठी वेळ मागितला एक महत्त्वाचं अनिल पाटील यांचं असं म्हणणं होतं सगळ्यामध्ये शरद पवार कॉन्स्टिट्यूशन लोकशाहीला असं वक्तव्य केलं आहे की भाकरी फिरवण्याचा उल्लेख शरद पवार वारंवार करत होते याचा अर्थ पक्षामध्ये अशांतता होती आणि मनमानी करण्याचा सगळा कारभार सुरू होता अनिल पाटील दोन हजार एकोणीसलाच आमच्या पक्षात आलेले आहेत त्यामुळं बाकरी फिरवण्याचा आणि त्यांचा काही संबंध येण्याची आवश्यकता नाही आहे कारण तेच मुळात अजून आमचा पक्ष कसा चालतो याची माहिती त्यांना नाही आहे ते आत्ताच नुकतेच आमच्या पक्षात दोन हजार एकोणीसला त्यांना भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलं नाही त्यानंतर ते आमच्या पक्षात आले सर त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर मग त्यांच्याकडून नवीन कागदपत्र देखील दाखल करण्यात आलेली आहे आता तर मग त्याच्याकडे नवीन कागदपत्र दाखल करण्यात आलेली आहेत त्याबद्दल आमच्या वकिलांनी ती कागदपत्रं पाहण्यासाठी मागितलेली आहेत आणि त्यासाठी अध्यक्षांनी मान्यता दिलेली आहे त्याप्रमाणे ती कागदपत्रं जी नवीन दाखल केलेली आहेत ती पाहण्यात येतील काळात काही आमदार जे आहेत शपथपत्र काही लोकांना तिकडे सादर केलं काही लोकांना इकडे सादर केलं अशी परिस्थिती होती आता नव्यानं शपथपत्र सादर करण्यात आले माहीत नाही मला काय सादर करण्यात आले आणि कुणी सादर केलेले <laughs> आहेत विधानसभेचे सदस्य काही इकडे काही तिकडे काहीनी मग तिकडे जाऊन <laughs> पुन्हा इकडे अशी वेगळी भूमिका घेतलेली आहेत त्याप्रमाणे आज जे दाखल करत असतील ते आज काय कुणी केलं आहे मला माहीत नाही पण ते पाहावं लागेल जरा निघालेले आहेत <laughs> त्यांच्या मागण्या काय त्यामुळे सव्वीस तारखेला मुंबईला सरकारने वारंवार आश्वासनं दिलेली आहेत मनोज जरांगेंनी देखील मुख्यमंत्र्यांशी बोलून वेगवेगळ्या वेळा ठरवलेल्या आहेत आणि त्या सगळ्या वेळा टळून गेलेल्या दिसत आहेत आणि मनोज जरांगे यांनी सरकारला मदत दिलेली होती ती मागच्या वेळची मुदत वाढ देण्याचं काम देखील झालं आता चोवीस तारीख पुन्हा दिलेली होती त्याप्रमाणे आता त्यांना आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केलेलं माझ्या पाहण्यात आलं त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या आव्हानाला ते कसा प्रतिसाद देतात त्यावर ठरेल पंचवीस तारखेला तुम्ही असं सांगितलं की तुम्ही लोकसभा निवडणुका संदर्भात जागा वाटपाच्या चर्चेसाठी जाणार आहात तर सांगलीची जागा मागच्या मित्र पक्षाला म्हणजे काँग्रेसला सोडली होती तसं ती स्वाभिमानीकडे गेली यंदा सांगलीच्या जागेवरती हो राष्ट्रवादीचा दावा असेल का मला असं वाटतं की अशा इंडिव्हिज्युअल जागांच्याविषयी जाहीर भूमिका मांडणं हे आमच्या महाविकास आघाडीच्या चर्चेत अडथळा ठरू शकतो पण तुम्ही म्हणताय त्यात काही थक्य आहे त्यांना विचारलं पाहिजे मला कसं माहिती असं आहे की त्यांना नोटीस आलेली आहे आणि मला खात्री आहे की रोहित पवार हे त्या नोटीसीला समर्पक उत्तरं देतील रोहित पवार हे राजकारणी होण्याच्या आधी अतिशय उत्तम असे उद्योजक होते आणि त्यांनी चांगल्या प्रयत्नातनं त्यांच्या कंपन्या महाराष्ट्रात त्यांच्या भागात उभ्या केलेल्या आहेत आता त्यावर ईडीने कारवाई केलेली आहे ईडीने कोणती माहिती मागितली त्या सर्व माहित्या उपलब्ध करून दे देण्याचं काम निश्चितपणानं रोहित पवार करतील आणि ईडीच्या कोणत्याही कारवाईला समर्प समर्थपणाने ते उत्तर देतील असा मला विश्वास आहे ठीक आहे